जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
Ladki Bahin Yojana संपूर्ण देशभरात चर्चेत आहे. आता लाडकी बहीण योजनेसोबतच सरकार नवीन योजना सुरू करण्याच्या विचारात आहे. यासाठीचा संपूर्ण प्लॅन अजित पवारांनी सांगितला. काल अजित पवार नांदेडमध्ये बोलत असताना त्यांनी ही मोठी घोषणा केली आहे. लाडक्या बहिणींना त्यांचा स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी भांडवल देण्याचा विचार केला जातोय. सरकार बँकांनी चर्चा करणार बँकांशी चर्चा करणार आहे. महिलांना उद्योगासाठी भांडवल म्हणून तीस ते चाळीस हजार रुपये देण्याचा विचार केला जातोय. या महिलांना पैसे दिले जाणार आहेत. दीड हजार रुपये बँकेकडे जमा होतील असा हा प्लॅन आहे. अजित पवार यांनी सांगितलं की लाडक्या बहिणींना मला सांगायचं आहे की कधी कधी आमच्याबद्दल गैरसमज पसरवतात. लाडक्या बहिणींना दर महिन्याला दीड हजार रुपये देतो. ज्या लाभार्थी महिला आहेत त्यांच्यासाठी योजना कधीच बंद होणार नाही. या योजनेतून महिलांना मदत होते. आम्ही आणखी एक प्रस्ताव आणलेला आहे. या संदर्भात बँकांशी बोलणं सुरू आहे. काही जिल्हा मध्यवर्ती बँका चांगल्या आहेत. दीड हजार रुपये महिलांना दिले जातात, त्याऐवजी तीस ते चाळीस हजार रुपये महिलांना द्यायचे. हप्ता लाडकी बहीण योजनेतून जाईल. जर महिलांना भांडवल मिळालं तर त्या व्यवसाय सुरू करू शकतात. यातून तिचं कुटुंब ती उभं करू शकेल. Maharashtra तील काही बहिणींनी हे केलं आहे. तुम्ही पण त्या गोष्टीचा विचार करा. आम्ही हा कार्यक्रम देणार आहे, त्याचा आपण फायदा घेतला पाहिजे, असं अजित पवारांनी सांगितलं आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.